घरकाम करणाऱ्या मोलकरीण महिलेची तब्बल 4,65,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
माझी मुलगी आज माझ्या मुलीचं शिक्षण शिक्षण 1 लाख रुपये
या प्रकरणात न्याय न मिळाल्यास 26 जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा पीडित महिला उषा सुधीर गोंडाणे यांनी दिलाय.
औषध काय म्हणते तुमच्याजवळ सभा म्हणते तुमच्याजवळ मी एवढ्या बाया आहे सबूतच्या सबूतच्या 10 बाया आहे, त्यांच्या समोर दिलेले पैसे आहे आणि व्हिडिओ आहे त्यांना जी देतो म्हणल्याचा, पण त्याच्यावर काहीच कार्यवाही होत नाही आहे.
श्रमिक पत्रकार भवन अमरावती येथे आयोजित पत्रकार परिषदेत उषा गोंडाणे, वयवर्ष 48, राहणार संजय गांधीनगर यांनी आपली व्यथा मांडली आहे. त्या 2007 पासून घरगुती काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात.
बस पहिले उचलून आणते, 5 मिनिट ठेवते आणि बस लगेचच्या लगेच वापस पाठवून देते.
अमर कॉलनी येथील बबलू उर्फ अमर गजानन ठाकूर यांच्या कुटुंबाकडे त्या काम करत होत्या.
काही त्याच्यावर कार्यवाही करत नाही आहे.
घरगुती संबंध असल्याने त्यांनी ठाकूर कुटुंबावर पूर्ण विश्वास ठेवून वेळोवेळी आपली बचत रक्कम त्यांच्याकडे जमा केली.
उपोषणले बसली तर उपोषणले बसल्याच्या नंतर त्यानं मला लगेचच्या लगेच तिथून हलवलं की आजच्या आज तुला न्याय देतो म्हणून शेणाने मला 11 वाजता फैजलपुऱ्या police स्टेशनला रात्री 6 वाजेपर्यंत बसून ठेवलं आणि 1 लाख रुपये बघ घे घे म्हणण्यात आलं.
मात्र घर बांधण्यासाठी पैशांची गरज भासल्यावर मागणी केली असता पैसे परत देण्यात आले नाहीत. 2 वर्षांहून अधिक काळ आज देतो उद्या देतो असं सांगत उडवाउडवीची उत्तरं दिली गेली. शेवटी उषा गोंडाणे यांनी फ्रेजरपुरा police ठाण्यात तक्रार दाखल केली.
मी 1 लाख रुपये कसे घेऊ? आज माझ्या कष्टाचा पैसा आहे. या लोकांना मला बँकेत नाही ठेवू दिला.
पोलिसांपुढे ठाकूर कुटुंबियाने पैसे देण्याचं मान्य केलं, परंतु फक्त 2 लाख रुपयेच, तेही महिन्याला फक्त 7,000 रुपयेच देण्याचं मान्य केल्यामुळे व अद्याप पैसे परत न मिळाल्याने त्या मानसिक तणावाखाली आहेत.
बँकेचं व्याज आम्ही देऊ म्हणून क्षणाने त्यानं माझा पैसा घेतला. मी काही इतकी शिकलेली नाही आहो. घरच्या याच्यामुळं मी याचा सहारा घेतला. यानं माझ्या विश्वासात घेऊन विश्वासघात केला आहे.
त्यामुळे न्याय न मिळाल्यास 26 जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सभा म्हणते मी एवढ्या बाया आहे सबूतच्या सबूतच्या 10 बाया आहे, त्याच्या समोर दिलेले पैसे आहे आणि व्हिडिओ आहे त्यानं जे देतो म्हणल्याचा, पण त्याच्यावर काहीच कार्यवाही होत नाही आहे. बस त्याले उचलून आणते, 5 मिनिट ठेवते आणि बस लगेचच्या लगेच वापस पाठवून देते. काही त्याच्यावर कार्यवाही करत नाही आहे. उपोषणले बसली तर उपोषणले बसल्याच्या नंतर त्यानं मला लगेचच्या लगेच तिथून हलवलं की आजच्या आज तुले न्याय देतो म्हणून शेणाने मला 11 वाजता फैजलपुऱ्या police स्टेशनले रात्री 6 वाजेपर्यंत बसून ठेवलं आणि 1 लाख रुपये बघ घे घे म्हणण्यात आलं. मी 1 लाख रुपये कसे घेऊ? आज माझ्या कष्टाचा पैसा आहे. या लोकांना मला बँकेत नाही ठेवू दिला. बँकेचं व्याज आम्ही देऊ म्हणून शनानी त्यानं माझा पैसा घेतला. मी काही इतकी शिकलेली नाही आहो. घरच्या याच्यामुळं मी यायचा सहारा घेतला. यानं माझ्या विश्वासात घेऊन विश्वासघात केला. आपुलकीचं नातं लावून शनानी मला पूर्ण फसवण्यात आलेलं आहे.